नमस्कार मंडळी, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त मजेत ना? तर चला, आम्ही पण मस्त मजेत आहे. तर आजचा व्लॉग आहे दुपारनंतर आमचं रुटीन आणि शेतातलं शेडावरचं काम. तर चला बघूया काय काय करायचं.
तर मंडळी, कारभारी आता शेडत लोटझाड करायची आहे, तर कारभारी म्हणतात नाही करायची. तर दोघांचा वाद चाललाय. कारभारी म्हणते ती शेडावरचं काम थांबवू दे, आपण जाऊया खाली. अं, काल सऱ्या सोडल्या त्या, तर त्यांची तोंड करायची. तर तोंड म्हणल्या तुम्ही म्हणणार काय करायचं, तर सऱ्या व्यवस्थित करायच्या आता. चला तुम्हाला दाखवते शेतीवरचा व्हिडिओ. तर कारभारी कोंबड्यांना गहू घालायला लागले, त्या गहू थोडं थोडं म्हणलं तर घालतो. तर चला कारभार लागले त्या, तर शेळींना गहू घालायला लागले, त्या कोंबड्यांना गहू टाकलं, जनावरांना वैरण टाकली. आणि आता चाललोय आम्ही अं, सऱ्या व्यवस्थित करायला, का तर आपल्याला त्यात ऊस लावायचा आहे त्यासाठी. तर चला.
काय एवढं चांगलं झालंय तुला.
तर बघितलं का मित्रांनो, कारभारीने कसा कोंबडा धरला. तर दरवाजा जरा उघडा राहिला की कोंबडी बाहेर जातात आणि परत लय त्रास देतात, लवकर सापडत नाही ती. तर आज कोंबडा लवकर सापडला. तर चला कारभारी दमला चिला इकडं ना, मी जरा उकरते.
हो हो नका नका, तुम्ही लई ताप घेऊ नका.
नको का?
नका. अहो पडशील तुम्ही.
मी कशाला पडते?
आजारी.
आजे रे, स्पष्ट बोला की. तर मंडळी साडेचार वाजून गेले त्या, तर आता जनावरांचा टाइम झालाय. ही आता आमच्या सगळ्या शेवटच्या सासून पाणी लावले.
मी जाते आता जनावराकडे आणि मी जाते जनावराकडे आता.
आमच्या अजून तोंड करायचं चाललंय. तोंड म्हणल्यावर तुम्ही म्हणणार काय, तर ह्या सऱ्या पूर्ण आहेत. तर ह्यांच्या पुढं बघा असं ही बांध आहे, तर बांध पूर्ण आत आलेला आहे. त्याला म्हणजे असं उकरून आतमध्ये लावायचा, म्हणजे पाट करायचा. इथं पूर्ण काम झालं की सांगते तुम्हाला, दाखवते. आणि ही गवात आपलं मध्ये होतं ते कापून घेतलंय वजं जनावरांना.
हो ताई, थोडं कुठं आहे ताई?
आणि कारभारी आमचं काही सुद्धा काम करत नाही, ते असंच आहे ते, है नाही?
होय, होय. तुम्हीच काम करताय हो, आम्ही नाही काय.
मीच करते का. तर मित्रांनो, शेतीतलं काम पण कष्टाचंच असतंय. तर असं उकरायचं आणि आतमध्ये म्हणजे आत बांध आहे त्याला बांधायला लावायचं आणि मध्ये पाट करायचं आहे. तर तिकडून बघा आमची दोन नंबरची सासून सासरे यायला लागले. तर त्यांचा आमच्या म्हणजे मी बसल्या तिथून तिकडं खाली त्यांचं शेत आहे. तर प्रत्येकजण शेतीची मशागत चालल्या, म्हणजे तयारी करायची चालल्या की ऊस लावायची. तर चला रान तयार करायचं चाललंय. तर मंडळी
आपला ऊस मे जूनमध्येच लावून झाला पाहिजे होता, खरं आपलं दोन चार महिने शेत पडलेलं, कारण की ह्या वेळेस पाऊस लवकर सुरू झालेला. जूनच्या पंधरा तारखेपासून पाऊस चालू होतो दरवर्षी. ह्या वर्षी मे महिन्यातच पावसानं चालू केल्यामुळं आम्हासनी ऊस लावता आला नाही. तर आता डिसेंबर महिना आला तरी अजून आमचा ऊस लावलेला नाही. तर आता आपण ऊस लावणार आहोत का, तर आता महिना झाला पाऊस आलेला नाही, त्यामुळं शेताची मशागत खूप छान पद्धतीनं झालेली आहे. त्यामुळं आता आपण उद्याला नाही किंवा परवा दिवशी ऊसाचं बी आणायचं आहे आणि नंतर आपण ह्याच्यात लावून काढायचं आहे. तर ही बघू शकता कारभाऱ्यांची दोन नंबरचे चुलते आणि चुलती ह्या आहेत. तर त्यांचंसुद्धा शेत आहे. आवा आमच्या चौघा सासऱ्यांचं शे शेत आहे. तर प्रत्येकाला आमच्यात पाच सात पाच सात सऱ्या आलेल्या आहेत. तर चला बघूया. तर शेतावरनं यायला उशीर झाला, त्यामुळे आपल्याला दूध काढायसुद्धा उशीर झालेला. तर दूध काढून झालेले आहेत, तर मशीन साफ करायचे. तर मी मशीन चालू करते. तर बघू शकता कारभारी कशी मशीन साफ करते. तर आपली बघा ही मशीन पूर्ण धुवून घ्यायची आहे अशी चालूमध्येच. तर झालेली आहे धुवून. आणि मैत्रिणींनो मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे आम्हासनी आता घरी जायला.
तर मंडळी तुम्ही मगाशी बघितलंच की आम्ही शेतामध्ये काम करत होतो. शेतामध्ये आम्ही सऱ्या व्यवस्थित करत होतो, कारण की आपल्याला ऊस लावायचा आहे त्याच्यामध्ये. तर आम्हासनी शेडवरती यायला बराच वेळ झाला. तर आता अंधार पडला या आणि आत्ताच दूध काढून झाले त्या आणि कारभारी जनावरांना पाणी बघायला लागले. तर मित्रांनो मैत्रिणींनो आणि खास करून शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की हा पाऊस पावसाच्या आता सध्या गोळी चुकलेला आहे, कारण की आता थंडीचा दिवस असून सुद्धा पावसानं चालू केलेला आहे. बघू शकता पाऊस चालू आहे आता सध्या सुद्धा. आणि आमचे ऊस म्हणजे एक कांड सुद्धा ऊसाचं गेलेलं नाही कारखान्याला, कारण की आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये अजून पाणी आहे, चिखल आहे. कारण की पाऊस आता महिनाच झालाय फक्त, म्हणजे आलेला नाही, तर आता डबल चालू झालाय आणि ऊस आमचे गेलेले नाही तर कारखान्याला. तर ऊसाच्या जीवावरच आमचा परपंच आहे. खरं ह्या पावसाला कोण सांगणार. आमच्या इकडं म्हणजे ऊसातच सोयाबीन वगैरे करतात आणि जास्त करून आमच्या गावाला ऊसच पिकतो, म्हणजे आमच्या जिल्ह्याला तालुक्याला जास्त करून ऊसच असतोय. आणि आता ऊसाचं सीझन आलंय की बाबा ऊस कारखान्याला जाणार आणि दोन पैसे आम्हासनी येणार, तर ह्या पावसानं चालू केलंय. कारण की आमचा ज्यावेळेस सोयाबीन सुद्धा आमचं कार म्हणजे विकायच्या वेळेस नाही तर काढायच्या वेळेस, त्यावेळेस पावसाने एवढं सुरुवात केली की सोयाबीन जागच्या जागी कुजून गेलं. आणि ज्यांचं ज्यांचं सोयाबीन काढलं पावसाच्या आधी त्यांना उन्हात घालायला जागा नव्हता, त्यामुळं जागच्या जागी अशी बुरशी आली आणि त्या सोयाबीनचं असं मुटकं वळायला लागलं. तर एवढं सोयाबीन खराब झालं आणि शेतकऱ्याचं खूप खूप नुकसान झालं मित्रांनो मैत्रिणींनो. आणि काय काय सांगायचं आणि काय बोलायचं हे सुचना झालं मला, कारण की ह्या पावसामुळं मला सुचायचं बंद झालंय. कारण की काय काय शेतातने आमच्या अजून ऊस करायचा आहे,
त्या रानात मागल्याच वेळेस ऊस करायला पाहिजे होता, खरं पावसामुळं घात नव्हती रानाला. तण तुम्ही बघितलेलं, मी शे शेळी चाराय नेत होतो त्या शेतामध्ये. तण आलेला आपल्या म्हणजे एवढं तण आलेलं, खांद्याला लागत होतं माझ्या तण, एवढं तणानं भरलेलं. वाघ्या गप, तर गाडी वाजते म्हणून वाघ्या लागलाय दंगा करायला. तर मंडळी, शेतकऱ्यानं काय करायचं आणि काय नाही, आणि किती सरकारला पण आपण कितीही विनवण्या करायच्या की आमचं म्हणजे शेतात हे पिकलं नाही ते पिकलं नाही. आता सरकारला सुद्धा बोलाय, शेतकरी कसा जगायचा? शेतकऱ्याच्या शेतात पीक आलं व्यवस्थित तर त्याच्यावर तो जगल, आणि पीकच नाही आलं तर शेतकरी कसा जगायचा हे काय आता सांगता येत नाही, कारण की भरपूर नुकसान झालंय आणि ह्या वेळेस आता महागाई भरपूर वाढणार आहे मित्रांनो मैत्रिणींनो. कारण की असं म्हणजे आमच्याहून आम्ही सांगतोय की सोयाबीन आम्ही केलं बुडीत गेलं, परत ऊस आता केलेला आहे, ऊस कारखान्याला जायला ह्याची काही शक्यता आता कमी आहे, कारण की आता पावसानं चालू केल्यामुळं. पाऊस उघडला तर ट्रॅक्टर बाहेर निघतील, पाऊस नाही उघडला तर ट्रॅक्टर बाहेर निघणार नाही आणि ऊसाला तोड सुद्धा येणार नाही. आणि काय काय टोळ्या मागं गेले त्या, कारण की पावसामुळं, कारण की प्रत्येकाच्या रानात पाणी आहे त्यामुळं. तर बघूया आता काय होतंय. तर कारभार यांचं चाललंय खाद्य ओतायचंय. तर चला मित्रांनो, खाद्य ओतू लागतो कारभाऱ्यांना. पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
हा. तुला की वर बाई.
पाऊस बघा आता अंधारात पाऊस दाखवू शकत नाही तुम्हासनी. तर गाडी भिजलेली आहे बघू शकता, पाऊस चालू आहे. अडका किती पलीकडे
नाही तिकडं अडकायत नाही तशी हो. हातात घ्यायला लागते. हा ए नाही पाहिजे हातात वजन असते, हे करायचं नाही.
अडका तिथं. हम्म ग बसा. तर ही बघा कारभारी कसा आहे ते, मला लय ताप देते. काय करायचं पावसाला, काय झालंय?
ताप देताय तर जाताय ना
हम्म कोणीकडे जाऊ,
घरला.
घरलाच निघालो की मग.
तुमच्या घरला.
हो आता जा म्हणशील की, आता बरी मी जाईन. अरे देवा. तर मंडळी चला, साडेसात वाजले त्या आणि आम्ही चाललो आता घरी. तर आमच्या घरी जायचा रस्ता बघू शकता कसा आहे. आणि हा बघा ट्रॅक्टर ऊसानं भरून बाहेर काढलाय आणि ही बघा ट्रॅक्टर दुसरा भरायचा चाललाय. अशा पावसात सुद्धा काम चालू आहे. आणि ही छोटी छोटी मुलं घेऊन ही पावसात कशी राहत असतील. तर मंडळी ही लहान लहान मुलं घेऊन अशा पावसात राहतात आणि ऊस पण ऊस तोड पण करतात. तर परिस्थिती सर्व काही शिकवते. प्रत्येक गोष्टीला संघर्ष हा माणसाला प्रत्येक माणसाला करावाच लागतो. खरं इतका संघर्ष कोणाच्या नशिबात नसावा असं मला वाटतं. तर चला इथंच ब्लॉग थांबवते. धन्यवाद.